panhala तालुक्यातील मानेवाडी ते पिंपळे दरम्यान रस्त्याच्या बाजूला उत्खनन केलंय. त्यामुळे रस्त्याच्या बाजूला असलेले विजेचे खांब जसेच्या तसे जागेवरच राहिल्यानं ते धोकादायक बनले होते. विजेच्या खांबांच्या खाली क्रिकेटचं मैदान असल्यानं विजेचे खांब खेळाडूंसाठी धोकादायक बनले होते. याबाबत बी न्यूजनं वृत्त प्रसारित केलं होतं. या बातमीनंतर धोकादायक अवस्थेत असलेले विजेचे खांब महावितरणनं काढल्यामुळं समाधान व्यक्त होत आहे. केरले ते नांदारीपर्यंत ADB योजनेतून नवीन रस्त्याचं काम सुरू आहे. रस्त्यावर भराव टाकण्यासाठी संबंधित कंपनीनं मानेवाडी ते पिंपळे दरम्यान असलेल्या रस्त्याच्या शेजारील डोंगर भागातील माती आणि मुरुम काढून नेलाय. त्यामुळे डोंगर भागात पूर्वीपासून असलेले विजेचे खांब जसेच्या तसे ठेवून खांबाच्या सभोवतालचा मुरुम काढून नेलाय. त्यामुळे जागोजागी विजेचे खांब आहे त्या ठिकाणी धोकादायक स्थितीत उभे होते. मैदानात खेळायला येणाऱ्या खेळाडूंना विद्युत खांबापासून धोका होता. याबाबत बी न्यूजनं वृत्त प्रसारित केलं होतं. या वृत्ताची दखल घेऊन धोकादायक विजेचे खांब महावितरणनं काढल्यानं बी न्यूजचं कौतुक होतंय.